नमस्कार, मी कोकणी प्रथम या यूट्यूब चॅनलवरती मी श्री वेगरांबाई देवतेचे पूर्ण माहिती सांगणार आहे सम्याची, ही सर्वांनी ऐकावी. तिवरे तालुका चिपळूण इथली ग्रामदेवता श्री वेगरांबाई देवतेची त्रिवार्षिक जत्रा उत्सव सोहळा दोन हजार पंचवीस. दैव समायाचे अनुभव देणारे आणि रूढी परंपरा जोपासणारे श्री वेगरांबाई देवतेची जत्रा म्हणजे समा. नमस्कार. सह्याद्रीच्या कुशीत चिपळूण तालुक्यातील व दसपटी विभागामध्ये तिवरे हे गाव वसले आहे. उंच उंच सह्याद्रीच्या रांगा आणि अत्यंत अनंत निसर्गरम्य वातावरणात असणाऱ्या या गावाची ग्रामदेवता श्री वेगरांबाई देवी आहे. या देवतेचे त्रिवार्षिक समा जत्रा समा म्हणजे सुमारे पाचशे वर्षाची परंपरा लाभलेली रूढी परंपरा जपणाऱ्या आणि धार्मिक एकात्मता प्रचिती देणाऱ्या जत्रा उत्सव होय. समा याचे अर्थ सर्व समाजाला योग्य ते मान देण्यासाठी आयोजित केलेली सामूहिक जत्रा होय. इथले ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील भाविकांसाठी ही जत्रा उत्सव म्हणजे आनंदाचे मोठे पर्वणीच असते. पाश्चात्याच्या अंधानुक अनुकरणाचे प्रकार वाढत असतानाही श्री वेगरांबाई देवतेची जत्रा पारंपरिक पद्धतीने आजही भावपूर्ण वातावरणात साजरी केली जाते. जणू काही स्वतःच्या घरात सोहळा आहे अशी भावना इथले अबोली वृद्ध आनंदाने या जत्रे उत्सव साजरे करतात. यावर्षी यावर्षी अकरा बारा मार्च दोन हजार पंचवीस या दोन दिवसात श्री वेगरांबाई देवतेचे त्रिवार्षिक जत्रा उत्सव साजरा होत आहे. या निमित्ताने श्री वेगरांबाई देवतेचे मंदिर आणि जत्रा उत्सव याविषयी या लेखनाद्वारे जाणून घेऊया. संकलन Pratham Mhadlekar, Konkani Pratham, Tiware, Chiplun. एक. मंदिराची रचना. श्री वेगरांबाई देवतेच्या आशीर्वादाने देवीचे मंदिराचे जीर्णोद्धार झाले आहे. मंदिराचे एक सौंदर्य आणि देखणी वास्तू प्रशस्त जागेत उभी राहिली आहे. ग्रामदेवता श्री वेगरांबाई देवतेचे मंदिर दक्षिणाभिमुख असून श्रीदेव सोमाय, श्रीदेव चंडिका, श्रीदेव केदार, श्री का कालीमाई देवी, श्री देवतांचे मंदिर उत्तराभिमुख आहे. श्रीदेव ब्रह्मलिंग, श्री महालक्ष्मी देवी, श्री नवश्री देवी, श्री कालकाई देवी, श्रीदेव मालिका, श्री महालक्ष्मी, श्रीदेव नागोबा या देवतांचे मंदिर पूर्वाभिमुख आहेत. या सर्व देवतांचे मूर्ती नव्याने कर्नाटक नीलम दगडातून लेखव लेखीवपणे घडवण्यात आले आहेत. या तीन मंदिराच्या मध्यभागी प्रशस्त सभामंडप आहे. देवतेचे सर्व धार्मिक कार्यक्रम या सभामंडपात होतात.
दोन. पली परंपरेनुसार जत्रेची पूर्वसिद्धता. जत्रेची पूर्वसिद्धता देवीला कौल लावणे कौल लावून केले जाते. कौल प्रसाद झाल्यानंतर देवीचे जय जयकारात श्रीफळ दिला जातो. नंतर ढोल वाजवले जातात. ढोल समा होईपर्यंत प्रति प्रतिदिन वाजवले जातात. जत्रेसाठी देवींना कौल दिल्यानंतर गावामध्ये एक चैतन्याचा वेगळाच वातावरण सिद्ध होतं. या जत्रेच्या निमित्ताने मिळणाऱ्या सेवेच्या संधीकरता गावातील प्रत्येकजण तत्पर असते. सर्व गावकरी एकत्र येऊन गुणागोविंदाने सेवा करतात. जत्रेतील प्रत्येक सेवा परंपरेनुसार दिली जाते. लात तोडणे, लात वेली आणणे, लातेच्या वेली आणणे, निमंत्रण देणे आणि महाप्रसाद. महाप्रसाद सिद्ध करणे आदी सर्व सेवा परंपरेनुसार केल्या जातात. या सेवा करण्यासाठी गावातील समस्त मन ग्रामस्थ मंडळी आनंदाने सहभाग होतात. तीन. ग्रामदेवतेच्या जत्रेमुळे गावात उत्साह आणि चैतन्याचे वातावरण. देवीच्या जत्रेमुळे संपूर्ण गावात उत्साह आणि चैतन्यदायी वातावरण असते. उत्सव जणू स्वतःच्या घरात होणारे आहे या भावना गावातील प्रत्येकजण घरे आणि आवारा स्वच्छ करतो. त्यामुळे देवीच्या जत्रेच्या वेळ वेळी संपूर्ण गाव स्वच्छ आणि सुंदर झालेले असते. जत्रेस्थळी प्रवेशद्वारावर स्वागताची कमानी उभारली जातात. विविध भागातून भाविक जत्रेला येतात. या जत्रेसाठी मुंबई, पुणे, सुरत तसेच जिल्ह्यातील भाविक मोठ्याने मोठ्या संख्येने सहभाग होतात. चार. दैवलात जत्रेस्थळी आणणे. जत्रेची पूर्व परिसरातील लात आणली जाते. लात म्हणजे सुमारे तीस हात लांब दोन इंचाचे झाडाचे लाकूड आणणे. अर्धी लात म्हणजे सुमारे पंधरा हात लांब. असे एकूण अडीच लाकूड एकत्र बांधून यातील काही लात आसपासच्या भाविकांनी नवसपोटी दिलेली असतात. या लातेचे झाड पाहणे, तोडणे, आणणे परंपरेनुसार केले जाते. ही लात जत्रेपूर्वी ग्रामस्थ आणि परिसरातील आबालवृद्ध ढोल ताशाच्या वाजंत्रीने नाचवत मंदिरापर्यंत आणतात. लातेला ठिकठिकाणी श्रद्धेने पूजा कर आरती केली जाते. चार. पालख्यांना निमंत्रण करणे निमंत्रित करणे. सम्यासाठी पालख्या आणण्यासाठी परंपरेनुसार निमंत्रण दिले जातात. पूर्वी हे निमंत्रण साठ गावांच्या पालख्यांना दिले जाते. जत्रा हो होय जत सात गावांना पालख्यांना दिले जात होते. सध्या सतरा गावांच्या पालख्यांना निमंत्रण दिले जाते.
पाच. सम्याचा पहिला दिवस. जत्रा समा दोन दिवसांचे पहिल्या दिवशी सकाळी श्री वेगळांबा देवीला विधिवत अभिषेक आणि पूजा करण्यात येते. श्री वेगळांबा देवीला रूप लावणे लावून सजवले जाते. पालखी स सजवून त्यात देवतांची रूपं लावली जातात. नंतर श्री वेगळांबा देवतेची आणि इतर देवीची ओटी भरून आरती केली जाते. सात. पालख्यांचे आगमन आणि जत्रेचे प्रारंभ. सायंकाळी दसपटी विभागा विभागातील दादर, ओवली, कादवल, आकले, मोरवणे, तिवरे या सहा गावच्या ग्रामदेवतांच्या पालख्या ग्रामस्थ ढोल ताशा आदी वाद्यात तिवरे गावात जत्रेस्थळी लिगवाणावर आणतात. त्या लिगवाणस्थळी परंपरेप्रमाणे विराजमान होतात. इथूनच जत्रेला मोठा स्वरूप प्राप्त होतो. डोळ्याचे पारणं फिटणारे पालख्यांच्या भेटीचा कार्यक्रम. जत्रेस्थळी लिगवाणावर आणलेले पालख्यांचे स्वागत ग्रामदेवता श्री वेगळांबा वेगळांबरी देवी करते. त्यानंतर पालख्यांचे विधिवत पूजन होते. त्यानंतर यजमानी पालखी आणि बाहेरगावची पालख्यांचे भेटीचा कार्यक्रम चालू होतो. ह्या देवभेटीचा कार्यक्रम डोळ्याचे पारणं फिटवणारे आणि भावपूर्ण असते. रात्री पालख्यांचा छबेन असतो. ढोल ताशा आदी वाद्यांच्या गजरात परिसरात प परिसर दुमदुमून जातो. हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांची मोठी झुंबड उडते. नंतर पालख्या देवळाच्या मुख्य सभामंडपात परंपरेनुसार नेमून दिलेल्या जागेवर विराजमान होतात. पालख्यास पालख्यांसमवेत आलेल्या सहस्रावधी भाविकांचे महाप्रसादाची व्यवस्था तिवरे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. रात्री लोकनाट्याचा पारंपरिक कार्यक्रम ठेवला जातो. सम्याचा दुसरा दिवस. लात फिरवण्याचा कार्यक्रम. परं परंपरेनुसार जत्रा उत्सवासाठी देवतांना निमंत्रण. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व पालख्यांना देवतांची विधिवत पूजा होते. दुपारी बारा वाजता सर्व देवतांना निमंत्रण करण्यासाठी ढोल व ताशांच्या गजरात श्री हनुमानाच्या मंदिराजवळ चौक भरतात आणि सर्व देवतांना या कार्यक्रमासाठी विडा देऊन निमंत्रण करतात. चौक भरण्याचे कार्यक्रम चालू असताना समोरील रस्ता देवतांना येण्यासाठी पूर्णपणे मोकळा केला जातो आणि देवतांना येण्यासाठी श्रद्धेने आराधना केली जाते. लात चढवणे. देवीची अनुमती घेऊन लात चढवली जाते. हल, फूल, आंब्याची डोहाळे आणून सजवलेली लात सुमारे पंचवीस फूट उंचीवर बगाड्यावर चढवली जाते. त्यावेळी जोरदार ढोल ताशाचा गजर चालू होतो. परंपरेनुसार लात फिरवली जाते. ह्या मुख्य सोहळा पाहण्यासाठी सहस्रावधी भाविक एकत्र येतात. त्या वेळी श्री वेगळांबा देवीच्या जयघोष आणि वाद्यांनी परिसर दुमदुमून जातो. नंतर प परंपरेनुसार देवीच्या द्वा द्वारपालांनी हलभाव मानसन्मान आणि नैवेद्य दिला जातो. त्यानंतर सर्व पालख्यांची पूजा करून ओटी भरून विदा दक्षिणा आणि त्यांचा मानसन्मान दिला जातो. त्यानंतर सर्व पालख्या त्यांच्या मूळ स्थानाकडे रवाना होतात. रूढी परंपरा जपत ह्या जत्रा यशस्वी पार पडते. यशस्वी पार होण्यासाठी ग्रामस्थ श्रद्धेने सेवा करतात. मूळ जत्रेचे वैशिष्ट्य. जत्रेचे समायाचे आध्यात्मिक वैशिष्ट्य. एक. लिगु लिगवानस्थळी पालख्या बसण्याचे ठिकाण. जमिनीखाली श्री महादेवाची पिंड आहे. त्या ठिकाणी भातशेती लावली जाते. या शिवपिंडाच्या विधी विधिवत पूजा केली जाते. दोन. तिवली गावची ग्रामदेवता श्री पद्मावतीची पालखी. यजमानी श्री व्याघ्रांबा देवीची भेटीला जाताना वेगाने धावत यावेळी पालखी नाचवली जाते. पालख्या खांद्यावर घेणाऱ्यांना त्यावेळी त्या आवरत नाही. हे दैव सामर्थ्याचे दृश्य पाहण्यासाठी अलग गर्दी राहतात. हे अद्भुत आणि आध्यात्मिक प्रसंग त्यावेळी सहस्रावधी भाविकांना अनुभवले अनुभवले आहे. चार. लात फि फिरवण्याच्या वेळी ज्या मालकातून वाटेने गुरव पुजारी जातात त्या मालकीच्या दोन्ही बाजूला भाविक उभे असतात. लाथेच्या दक्षिण दक्षिणेच्या वेळी तसेच लाथ फिरवण्याच्या वेळी जर कोणी मालकीच्या मालकी ओलांडली तर त्या व्यक्तीला चक्कर येणे, बेशुद्ध पडणे यासारखे आध्यात्मिक त्रास होतो. त्या व्यक्तीला श्री व्याघ्रांबा देवीच्या मंदिरात नेऊन विधिवत विध विभूती लावल्यावर ती व्यक्ती शुद्ध शुद्धीवर येते अशा भाविकांची श्रद्धा आहे. दर तीन वर्षांनी तिवले गावचा समा असतो. खूप आनंदमय वातावरण असतो. विशेष. तिवले गावात प्रति तीन वर्षांनी कार्तिक मासात मासात गंगेचे उगम होतो. गंगा आगमन काळात भाविक आणि पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. देवीचे सर्व रूप रूपाने फुले वाहण्याने ते नऊ किंवा वर्तुळाकारात वाहावेत. वर्तुळाकारात फुले वाहताना वर्तुळाच्या मधील भाग फुलांनी भरलेले म्हणजे म्हणजेच भला नसावे.